श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अक्षयतृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात akshaytrutiya हा अत्यंत शुभ आणि समृद्धीचा दिवस मानला जातो. akshaytrutiya ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. पौराणिक ग्रंथानुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य शाश्वत फळ देते, म्हणूनच याला akshaytrutiya म्हणतात. यंदा हा दिवस तीस एप्रिलला येत आहे. सर्व बारा महिन्यांतील शुक्ल पक्ष तृतीया ही शुभ मुहूर्त असली तरी वैशाख महिन्याची तिथी ही स्वयंभू शुभ मुहूर्त मानली जाते. या दिवशी परिधान केलेल्या रंगाचा आपल्या मनस्थितीवर आणि ऊर्जेवर प्रभाव पडतो, म्हणूनच योग्य रंगाची निवड ही देखील खूप महत्त्वाची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी या दिवशी केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. यामुळे आपल्या मनशांतीसाठी आणि समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड असणे हे देखील खूप गरजेचं आहे. आता एखादी साडी आपल्याला आवडली आणि तिचा रंग देखील छान असला की आपण त्या साडीकडे देखील आकर्षित होतो, आपल्याला सकारात्मक वाटत असते. या उलट एखादी साडी बघितली आणि ती साडी जर आपल्याला आवडली नाही किंवा अगदी अनेक जणी त्या साडीकडे बघत असल्या की हिने अशी साडी का घातली, मग त्या साडीचा देखील नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. त्यामुळे अगदी आपण जो रंग घालत असतो, परिधान करत असतो, त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळत असतो. आता akshaytrutiya हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी सर्व महिला साज शृंगार करतात आणि या दिवशी सोळा शृंगार करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी जेवढा आपण साज शृंगार करू तेवढे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आता या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता सर्वात प्रथम आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकतो तर ते बघूया. तर पहिला आहे पांढरा रंग. पांढरा रंग म्हणजे संपूर्णपणे पांढऱ्या रंगाची आपल्याला साडी परिधान करायची नाही, तर त्यावरती अगदी सोनेरी छटा देखील असतात, अशा रंगाची देखील तुम्ही साडी नक्की परिधान करू शकता. किंवा पांढऱ्या रंगाची साडी असते तिला रेड रंगाची किंवा अगदी पर्पल रंगाची बॉर्डर असते, ती साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. पांढरा रंग हा प्रतीक पवित्रता, शांतता आणि आध्यात्मिकता याचा रंग आहे. तर हा रंग ध्यान, पूजा आणि मानसिक शांतीसाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्ही या रंगाची देखील साडी परिधान करू शकता. त्यानंतरचा दुसरा रंग आहे तो म्हणजे पिवळा किंवा सोनेरी.
पिवळा किंवा सोनेरी रंग हा ज्ञान, समृद्धी आणि शुभ तत्वाचा मानला जातो. तसेच हा रंग गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मी देखील या रंगाकडे आकर्षित होत असते. लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी देखील पिवळा रंग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. अगदी पिवळ्या रंगाची साडी असेल, तिच्यावरती रेड रंगाची म्हणजेच लाल रंगाची बॉर्डर असेल तर ती साडी परिधान केली तरी पण चालेल. पण पिवळा रंग हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा रंग मानला जातो. तसेच त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग किंवा गुलाबी रंग. आता लाल किंवा गुलाबी रंगाची साडी ही प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये आपल्याला आवर्जून बघायलाच मिळते. आता लाल आणि गुलाबी रंगाची एक सोडून आपल्याकडे दोन किंवा तीन साड्या या असतातच. तर लाल रंग, गुलाबी रंग हा शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. तसेच शक्ती आणि प्रेमासाठी हा रंग खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या रंगाची देखील तुम्ही साडी परिधान करू शकता. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालते. निसर्गात लाल रंगाची फुले किंवा त्यांच्या रंगसमूहाचे अधिक प्रकार आपल्याला आढळतात. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावरती विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग प्रिय आहे. याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात. मा दुर्गेच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येईल. लाल रंगासह केशरी देखील सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग चिरंतन, सनातनी, पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण की हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो आणि आयुष्यातील प्रगतीशी देखील संबंधित आहे. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. त्यामुळे अगदी आपण लाल किंवा गुलाबी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. आता यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक असल्याने तो समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. नववधू घरात आल्यावर तिच्यासोबत समृद्धी येते अशी धारणा आहे. स्त्रियांच्या आयुष्यात हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. लग्न सोहळ्यात हिरव्या बांगड्या चुडा भरण्याची पद्धत आहे, ज्याला सौभाग्याचं लेणं म्हणतात. तसेच प्रत्येक महिला तिच्या लग्नाच्या वेळेस हिरव्या रंगाची साडी ही आवर्जून परिधान करतेच. तर आपण देखील हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता. आता या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करायच्या नाही, तर सर्वात प्रथम म्हणजे आपण सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल या काळामध्ये जी काही साडी वापरलेली असेल, मग नवी साडी असो किंवा अगदी दुसरी कोणतीही साडी असो, तर ती साडी आपण या काळामध्ये परिधान करायची नाही. म्हणजेच अक्षय तृतीयेला आपण परिधान करायची नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वच्छ धुतलेली असेल तरी देखील ती साडी आपण परिधान करायची नाही, कारण की akshaytrutiya हा शुभ दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे.
आणि या दिवशी आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. आपल्याला देखील वाटत असेल की आपल्याला पूजेचे फळ मिळावे तर आपण आवर्जून शुभ रंगाची साडी परिधान करायची आहे. अगदी तुम्ही नवीनच साडी परिधान केली पाहिजे असेही काही नाही. फक्त शुभ रंग आणि सूतक आणि मासिक धर्म यामध्ये न वापरलेली साडी आपण या दिवशी परिधान करायची आहे. या दिवशी साज शृंगाराला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी बांगड्या देखील परिधान करायच्या आहे. मग तुम्ही हिरव्या किंवा लाल रंग बांगड्या परिधान करायच्या आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या परिधान करू शकता किंवा लाल काचेच्या बांगड्या परिधान केल्या तरी पण चालेल. एका हातामध्ये आपण सहा बांगड्या परिधान करायच्या आहे, दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या परिधान करायच्या आहे किंवा जर तुम्हाला जास्तही बांगड्या घालायच्या असतील तर एका हातामध्ये एक बांगडी कमी घालायची आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आता अगदी काचेच्या बांगड्या घालणे शक्य नसेल तर अगदी तुम्ही कडे देखील घालू शकता, पण या दिवशी आपण हातामध्ये बांगड्या आवर्जून परिधान करायच्याच आहे. तसेच आपल्या कपाळाला टिकली असावी, सिंदूर असावा, पायात जोडवी असावी, मंगळसूत्र असावं, हे सगळं सौभाग्याचं अलंकार या दिवशी आवर्जून परिधान करून मगच आपण पूजा सेवा करायची आहे. आता या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही. आता काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही हे सर्वांनाच माहीत आहे, पण अगदी आपण लाल रंगाची साडी परिधान करतो, तिला काळ्या रंगाची बॉर्डर असते, तर अशी साडी देखील चुकूनही परिधान करायची नाही. किंवा अगदी लाल रंगाच्या साडीवरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होतो किंवा अगदी पिवळ्या रंगाची साडी असेल तिच्यावरती देखील काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होतो, मग आपण तो काळ्या रंगाचा ब्लाऊज देखील परिधान करायची नाही. फक्त आपण या दिवशी काळा रंग संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही. याची देखील आपण या दिवशी आवर्जून काळजी ही घेतलीच पाहिजे. तसेच या दिवशी जर तुम्हाला काही दान करायचे असेल तर ते देखील काळ्या रंगाची वस्तू असेल असं दान करायचं नाही. मग काळ्या रंगाची साडी असेल, काळ्या रंगाचे ब्लँकेट असतील, उबदार कोणतेही काळ्या रंगाचे कपडे असतील तर ते देखील आपण दान करायचे नाही. आपण शुभ्र रंगाच्या वस्तू दान करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.